आपण पाहतोय निवडणुका लागल्या, चिंचवड विधानसभेचा हा सगळा मतदारसंघ आहे. आपल्याकडे तीन उमेदवार आहेत, शंकर जगताप आहे भाजपचे, भाऊसाहेब भोईर आहेत अपक्ष आणि अं, राहुल कलाटे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे. काय वाटतं सध्या कोणाचं पारडं जड आहे?
तर इथं तर तिन्ही उमेदवार तगडेच आहेत.
बर.
आता अ, तसं जर पाहिलं गेलं तर चिंचवड विधानसभेचं जर निवडणुकीचं विश्लेषण पाहिलं गेलं तर अ, हा मतदारसंघ जगतापांचा पारंपरिक मतदारसंघ आहे. म्हणजे इथं भाऊ होते, भाऊंनी विकास कामं केलेली आहे, भाऊंनंतर ताईंना संधी मिळाली, तर शंकर भाऊ आहेत उभे इच्छुक. आता राहुल दादांना आता किट भेटलंय महाविकास आघाडीतून आणि भाऊसाहेब भोईर मामा हे पण अ, इच्छुक होते, त्यांनी सुद्धा आता अ, विजयासाठी अ, अपक्षाची अ, उमेदवारी हे केलेली आहे.
बर. काय वाटतं सध्या कोण निवडून येऊ शकतो?
तर ह्याच्यामध्ये तर
तिघ तगडे उमेदवार जसं तुम्ही म्हणताय, कोण कोण निवडून येईल?
त्याच्यात चान्सेस आहेत भाऊसाहेब भोईरांचे.
बर, काय वाटतं तुम्हाला की भाऊसाहेब भोईरच निवडून आले पाहिजे या ठिकाणी? काय कारण आहे त्याला?
सरळ व्यक्तिमत्व आहे, शांत संयमी आहे, सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे, विकासाचं काम.
हा, म्हणजे यंदा कुठल्या पक्षाचं नको तर अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर निवडून आले पाहिजे.
हो हो.
काय अपेक्षा भाऊसाहेब भोईर निवडून आल्यावर कुठले प्रश्न मार्गी लागतील?
पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, हे प्रश्न मूलभूत आहे.
म्हणजे प्रश्न सुटतील जर भाऊसाहेब भोईर निवडून आले.
हा प्रयत्न तर होतील चांगले.